नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आपण या अगोदरच्या व्हिडिओमध्ये पायथागोरसचं प्रमेय कसं असतं, त्याची त्रिकुट कशी शोधायची, कशी ओळखायची, पायथागोरसचं प्रमेयाचं सूत्र कसं तयार झालं ते आपण शिकलो. आता त्या प्रमेयावर आधारित काही शाब्दिक उदाहरणं विचारली जातात परीक्षेत, ती आपण काही नमुना दाखल इथे सोडवणार आहोत. चला तर मग पहिलं उदाहरण आपण वाचूया. एका शिडीचे टोक जमिनीपासून 24 मीटर अंतरावर भिंतीला टेकलेले असून भिंतीपासून शिडीचे दुसरे टोक 7 मीटर अंतरावर असेल तर शिडीची लांबी किती? हे उदाहरण वाचलं ना की काहीच समजत नाही, तुम्ही लगेच सोडून देता विचार. पण काय करायचं, एक रचना करायची की अशी एक भिंत आहे, ही काय आहे भिंत, भिंतीला आधी उभं करा. भिंतीला शिडी कशी उभी असते, अशी उभी असते, ती शिडी उभी करा. आता प्रश्न वाचा. एका शिडीचे टोक, ह्या शिडीचं टोक जमिनीपासून 24 मीटर अंतरावर टेकलेलं आहे. म्हणजे हे जे वरचं टोक आहे जमिनीपासून किती मीटर अंतरावर आहे, 24 मीटर. पुढं भिंतीला टेकलेले असून भिंतीपासून शिडीचे दुसरे टोक हे 7 मीटर अंतरावर आहे. बघा, आपण हे उदाहरण वाचायचं आणि त्या पद्धतीने आकृती शोधायची की शिडीचं वरचं टोक जमिनीपासून 24 मीटर अंतरावर आहे, म्हणजेच या भिंतीची उंची सुद्धा आहे. कधी कधी भिंतीची उंची देतात, मग ते पण आपल्याला कळायला पाहिजे. आणि मग शिडीचे दुसरे टोक भिंतीपासून 7 मीटर अंतरावर असेल तर शिडीची लांबी काय, म्हणजे आपल्याला इथे काय काढायचं आहे, हे अंतर काढायचं आहे. मग आता तुम्हाला जेव्हा शिडी उभी करतो तेव्हा इथे काटकोन झालेला असतो आणि हा काटकोन त्रिकोण तयार होतो. काटकोन त्रिकोण तयार झाला की आपणाला या तिन्ही बाजूंपैकी कोणत्याही दोन बाजू माहित असतील तर तिसरी बाजू काढता येते. मग आता आपल्याला इथं पायथागोरसचं प्रमेय जे आहे की बाजूचा वर्ग 24चा वर्ग अधिक 7चा वर्ग बरोबर कर्ण वर्ग. मग 24चा वर्ग काय आहे 576, 7चा वर्ग काय आहे 49. आता याची बेरीज करा, 9 6 15, हातचाला 1, 7 1 8 4 12, हातचाला 1, 625. कोणाचं वर्गमूळ आहे 25चं.
बघा 7, 24, 25. आता मी तुम्हाला जर तुमच्याकडं मागच्या व्हिडिओ मधला फॉर्म्युला लक्षात आहे का बघा बरं, की पहिली जी लहान बाजू आहे ती घ्या, 7चा वर्ग करा 49, त्याच्यातून 1 वजा करा, 48 भागिले 2 करा 24, आणि विषम संख्या असेल तर 1चं अंतर असतं. एवढंच क्रिया करून सुद्धा आपल्याला उत्तर येतं. हे करण्याची आवश्यकता नाही, पण तुम्हाला कोणतं लक्षात राहतं त्या पद्धतीने तुम्ही उदाहरण सोडवायचे. याच्यासारखे अजून वेगळ्या पद्धतीचे दिशांवर आधारित कसं उदाहरण विचारलं जातं ते पण आपण घेणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण दुसरं उदाहरण समजावून घेऊया. बघा, हे आपल्याला बुद्धिमत्तेमध्ये सुद्धा विचारलं जातं. बघा कसं उदाहरण आहे. ए हा पूर्वेकडे 10 मीटर अंतरावर असलेल्या बी पर्यंत पोहोचला, तिथून उत्तरेकडे सरळ 24 मीटर अंतरावर असलेल्या सी पर्यंत पोहोचला, तर ए पासून सी चे अंतर किती? उदाहरण वाचलं की काही समजत नाही. याच्यामध्ये काय करायचं आहे, प्रत्यक्ष आकृती काढायची. जसं वर्णन आहे तशी आकृती काढायची. आकृती काढल्यावर सगळं स्पष्ट होतं. बघा, ए ला इथे उभा करा. ए हा पूर्वेकडे, पूर्व दिशा कळाली पाहिजे, उजव्या हाताला पूर्व असते, तिथून तो 10 मीटर अंतरावर गेला. काय गेला? 10 मीटर. आता आपण जरा अंतर अंदाजे तरी आपलं उत्तर बरोबर आलं पाहिजे, प्रमाणबद्धता दिसली पाहिजे, नाहीतर 24 मीटर पेक्षा 10 मीटर जास्त दिसले तर मग मात्र प्रॉब्लेम येईल. बघा, ए हा पूर्वेकडे 10 मीटर अंतरावर असलेल्या बी पर्यंत पोहोचला. इथं बी आहे, बी पर्यंत पोहोचला. बघा, तिथून उत्तरेकडे तो सरळ 24 मीटर अंतरावर गेला, 24 मीटर अंतरावर गेला आणि सी पर्यंत पोहोचला, सी पर्यंत पोहोचला. इथपर्यंत आपण वर्णन कव्हर केलं. तर ए पासून सी पर्यंतचे अंतर, मुलं काय करतात माहितीये का, हे 10 मीटर आणि हे 24 मीटर मिळवतात, पण एवढं लांब जायचं काय कारण आहे? इथं असं जाऊ शकतो की तो तिरपा. आपल्याला लगेच पायथागोरसचं प्रमेय शिकलं म्हणजे की हे लगेच डोक्यात यायला पाहिजे. मग झाला इथं काटकोन त्रिकोण, काटकोन त्रिकोण तयार झाला की पायथागोरसचं प्रमेय तयार होतं की कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग. मग कर्णाचा वर्ग काय आहे माहित नाही, हा कर्ण आहे, आपल्याला ओळखता आला पाहिजे. कर्ण हा या दोन भुजांपेक्षा मोठा असतो. बाजूचा वर्ग 10 मीटर म्हणजे 10चा वर्ग 100 अधिक 24चा वर्ग 576 आणि बरोबर इथं येणार 676. तर कोणाचं वर्गमूळ आहे तर ते आहे 676. वर्ग पाठ असल्यामुळं लगेच कळलं. मग ए पासून सी चं अंतर हे 26 मीटर असेल. आणि तुम्ही असे गेले असते तर तुम्ही म्हणाले असे 34 मीटर, एवढ्या लांब जायची काही आवश्यकता नाही. अशा पद्धतीनं दिशांवरची उदाहरणं सुद्धा आपणाला पायथागोरसच्या प्रमेयामध्ये विचारली जातात. तर त्यासाठी आपल्याला आकृती काढणं अपेक्षित आहे. आता आपल्याला या पायथागोरसचं प्रमेय वापरून आयताची परिमिती किंवा चौरसाची परिमिती सुद्धा काढायला येते. तर आपण त्याचं एक उदाहरण नमुना दाखल पाहणार आहोत, म्हणजे तुम्हाला स्वाध्याय सोडवता येईल आणि ऑनलाईन टेस्ट देखील सोडवता येईल. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण पुढचं उदाहरण समजावून घेऊया. आपल्या यशोदीपच्या पुस्तकातील स्वाध्यायातलं हे एक उदाहरण आहे. एका आयताचा कर्ण 29 सेमी व रुंदी 20 सेमी असेल तर त्याची परिमिती किती? आता आपण आयत काढायचा. आकृती काढली की आपल्याला डोक्याला ताण जास्त होत नाही आणि पटपट उदाहरण सुटतं. आयताला कर्ण काढला, कोणताही काढा, हा काढा किंवा हा काढा, दोन कर्ण असतात चौकोनाला. मग कर्णाची लांबी दिलेली आहे त्यांनी 29 सेमी, त्याची रुंदी दिलेली आहे 20 सेमी आणि विचारलंय मात्र परिमिती. परिमिती म्हणजे काय? आकृतीच्या बाहेरील, बंद आकृतीच्या बाहेरील सर्व बाजूंची बेरीज. म्हणजे आपल्याला या सगळ्या कडांची बेरीज करायची. आता ही जर 20 असेल तर ही सुद्धा काय असणार 20. मग आपल्याला ही बाजू माहित व्हायला पाहिजे किंवा ही बाजू माहित व्हायला पाहिजे, म्हणजे आपल्याला आयताची परिमिती काढता येईल. आता आयताचा प्रत्येक कोन काटकोन असतो, म्हणजे हा काय झाला काटकोन त्रिकोण. एक कोन काटकोन असेल तर त्याला म्हणायचं काटकोन त्रिकोण. मग आपल्याला लगेच काटकोन त्रिकोण म्हटलं की लगेच पायथागोरस आठवला पाहिजे. पायथागोरसचं प्रमेय इथं वापरता येईल. मग इथे काय, कर्ण वर्ग बरोबर कर्ण वर्ग बरोबर बाजू वर्ग अधिक बाजू वर्ग, हे आपलं सूत्र.
मग कर्ण वर्ग म्हणजे 29चा वर्ग करायचा आहे, बाजूचा वर्ग 20चा वर्ग करायचा आहे आणि बाजू आपल्याला दुसरी माहित नाही म्हणून आपण ही एक्स लिहिली, एक्स वर्ग. आता 29चा वर्ग पाठ असेल 841 बरोबर 20चा वर्ग 400 अधिक एक्सचा वर्ग. हे 400 इकडं वजा होतील, बरोबर चिन्हाच्या डावीकडे येताना चिन्ह बदलतं, तिकडे जर अधिक असेल तर इकडे वजा होतं, इकडं वजा असेल तर बरोबर चिन्हाच्या पलीकडे गेल्यावर बेरीज होतं, तिकडे गुणाकार असेल तर इकडे येताना भागाकार होतं. मग अशा पद्धतीने हे लक्षात ठेवायचं. 8तून 4 गेले 4, 441 म्हणजे काय आलं, एक्स वर्ग बरोबर 441 म्हणजे कोणत्या दोन समान संख्यांचा गुणाकार आहे, म्हणजेच वर्गमुळात 441 लिहिलं तर त्याचं उत्तर येतं 21, म्हणजे ही बाजू आली 21 सेमी आणि मग ही सुद्धा येणार 21 सेमी. मग आता आपल्याला काय विचारले, आयताची परिमिती विचारली. परिमिती म्हणजे दोन लांब्या 2 गुणिले 21 अधिक 2 रुंद्या 2 गुणिले 20. गुणाकाराचं चिन्ह नाही लिहिलं तरी चालतं. 21 दुणे 42 अधिक 20 दुणे 40 आणि 2 4 4 8 82 सेमी त्याची परिमिती येईल. काही वेळेस काय होतं, आपण इथलं उत्तर काढतो आणि लगेच 21 सेमी पर्यायात उत्तर पण असतं आणि मग उत्तर असल्यावर आपण लगेच फसतो. पण शेवट काय विचारलाय, नेहमी प्रश्नाचा शेवट वाचायचा, शेवट, आणि शेवटी काय दिलेले त्याला अंडरलाईन करायची किंवा सर्कल करायचं, म्हणजे आपल्या लक्षात येतो. उत्तर काढलं की त्या गोलकडे लक्ष गेलं पाहिजे की आपल्याला नेमकं काय काढायचंय. अशा प्रकारे पायथागोरसचं प्रमेय, त्याच्यामध्ये प्रश्न प्रकार कसे विचारले जाऊ शकतात, पहिल्या व्हिडिओमध्ये बघितलं की आपण त्रिकूट, त्याच्यानंतर आकृती दिल्यानंतर त्याची मापं दिल्यानंतर आपल्याला काढता येतं तिसरं माप, आणि शाब्दिक उदाहरण शिडी सारखी उदाहरण असतील किंवा आयताची परिमिती असेल, चौरसाची परिमिती असेल किंवा दिशांसारखी उदाहरणं असतील, ती या पायथागोरसच्या प्रमेयावर आधारित आहेत. वर्तुळ या घटकामध्ये सुद्धा पायथागोरसचा प्रमेय कसा उपयोगी पडतो तेही आपण शिकणार आहोत. तत्पूर्वी या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर तुम्ही नक्की सबस्क्राईब करा आणि गरजू विद्यार्थ्यांना हा चॅनल नक्की शेअर करा. धन्यवाद.